पिंपरी चिंचवड शहराचे लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांच्या कार्याचा वारसा सक्षमपणे चालवत सर्वसामान्य नागरिकांना रोगनिदान आणि उपचार अशी सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. गतवर्षी दिनांक 3 जानेवारी रोजी लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. लोकनेते स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांनी 9 वर्षांपूर्वी अटल विनामूल्य आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा उपक्रम हाती घेतला होता. प्रतिवर्षी लाखो सर्वसामान्य कुटुंबातील गरजू नागरिक या शिबिराचा लाभ घेत आहे. नवी सांगवी येथील PWD मैदानावर दिनांक 5 जानेवारी ते 7 जानेवारी असे 3 दिवस हे शिबिर होणार आहे. या शिबिरासाठी भव्य मंडप उभारणी करण्यात आली असून शिबिराची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या शिबिराचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती प्रमुख राहणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाचा आरोग्य विभाग, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, प्रतिभा महिला प्रतिष्ठान, चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्ट आणि अटल चॅरिटेबल ट्रस्टसह विविध स्वयंसेवी संस्था, संघटनांनी नियोजनात पुढाकार घेतला आहे. शिबिराच्या माध्यमातून कॅन्सर आजाराची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. तसेच एक्स-रे, सोनोग्राफी, सर्व रक्त तपासण्या आणि डायलिसिसही मोफत करण्याची सुविधा आहे. यासह हृदयरोग शस्त्रक्रिया व प्रत्यारोपण, किडनी विकास व प्रत्यारोपण, कॉक्लिअर इम्प्लांट, लिव्हर प्रत्यारोपण, गुडघे प्रत्यारोपण, हाडांचे व मणक्यांचे आजार, हिप प्रत्यारोपण, कॅन्सर व शस्त्रक्रिया व केमोथेरपी, प्लास्टिक सर्जरी, दंतरोग, नेत्ररोग, बालरोग व शस्त्रक्रिया, मोफत श्रवणयंत्रे, मेंदूची शस्त्रक्रिया, आयुर्वेद उपचार, मूत्रमार्गाचे विकार, त्वचा विकार, फाटलेली टाळू व ओठांवरील शस्त्रक्रिया, बॉडी चेकअप, एपिलिप्सी फिट येणे, कान नाक घसा, अनियमित रक्तदाब आणि शुगर तपासणी, किशोरवयीन मुलींचे समुपदेशन, गरोदर माता तपासणी, स्त्रीरोग, हिमोग्लोबिन तपासणी तसेच सर्व आजारावर आयुष्यमान भारत व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांवर मोफत उपचार व शस्त्रक्रिया, लहान बालकांच्या हृदयामधील छिद्राची शस्त्रक्रिया, मोफत अँजिओग्राफी, अपंगांना जयपूर फूट व कॅलिपर्सचे मोफत वाटप, मोफत चष्मे वाटप, आयुर्वेदिक न्यूरोथेरपी, आयुर्वेद, योगा, नॅकोपॅथी, उनानी, सिद्धा, होमिओपॅथिक कायरोप्रॅक्टिक थेरपी अशा सुविधा उपलब्ध केल्या आहेत. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील नामांकित रुग्णालये सहभागी होणार आहेत. भाजपा शहराध्यक्ष शंकर जगताप आणि आमदार अश्विनी जगताप यांनी या अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. याबाबतची माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष शंकर जगताप आणि आमदार अश्विनी जगताप यांच्यासह आमदार उमा खापरे, माजी नगरसेवक विलास मडिगेरी, माजी नगरसेवक तुषार हिंगे, माजी नगरसेवक राजू दुर्गे, युवा नेते अनुप मोरे, माजी नगरसेवक नामदेव ढाके यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि भाऊंनी जो काही समाजाचा वारसा गेली 35-40 वर्षापासून जनतेची सेवा करत आलेले आहेत आणि तोच वारसा मी असेल, आमदार अश्विनीताई असतील, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवार असेल, हा त्यांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत. आणि त्या उक्तीप्रमाणेच यावर्षी मागील 8 वर्ष म्हणजे 9 वर्ष सातत्याने जो महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रमाचं आयोजन हे आमदार लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं केला जायचा, तोच वारसा आम्ही यावर्षी पुढे चालू ठेवलेला आहे. येणाऱ्या 5, 6, 7 जानेवारीला PWD मैदान सांगवी इथे सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे अटल महाआरोग्य विनामूल्य शिबिर याचं आयोजन केलेलं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.